तयार केली आहे. चाळीसगाव तालुक्यात अवैध सट्टा मटका आणि जुगाराचा सुळसुळाट. रोहिणी येथे रोड टच अड्ड्यांवर मोठी गर्दी. चाळीसगाव. चाळीसगाव तालुक्यात अवैध सट्टा मटका आणि जुगार अड्ड्यांचा विळखा दिवसेंदिवस घट्ट होत असून विशेषतः रोहिणी परिसरात हे अड्डे राजरोसपणे सुरू असल्याचं चित्र आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रोहिणी येथे रोड टच असलेल्या सट्टा मटका आणि जुगाराच्या अड्ड्यांवर मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे. रोहिणी गावाजवळील मुख्य रस्त्यालगतच हे जुगार अड्डे सुरू असल्याने ये-जा करणाऱ्यांचे लक्ष वेधले जात आहे. दिवसाढवळ्या येथे नागरिक मोठ्या संख्येने जुगार खेळण्यासाठी जमत असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. यामुळे परिसरातील शांततेला बाधा पोहोचत असून तरुण पिढीही या व्यसनाच्या आहारी जाण्याची शक्यता वाढली आहे. स्थानिक नागरिकांकडून अनेक वेळा या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. मात्र तरीही हे अड्डे बिनबोभाटपणे सुरू असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. या प्रकारामुळे परिसरातील गुन्हेगारी वाढण्याची शक्यता असून यावर तात्काळ नियंत्रण मिळवणे आवश्यक असल्याचे मत जाणकारांकडून व्यक्त होत आहे. प्रशासनाने या गंभीर प्रकाराची दखल घेऊन रोहिणी आणि परिसरातील सर्व अवैध सट्टामटका आणि जुगार अड्ड्यांवर तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. यामुळे समाजातील शांतता आणि सुरक्षितता कायम राखण्यास मदत होईल.